जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईत उद्धव ठाकरेंची एक तर नाशिकमध्ये ठाकरेंची दुसरी जागा वाढणार, मुंबईत ठाकरेंचे आमदार वाढणार. मित्रांनो, दोन्ही शिलेदारांचा सर्वात मोठा विजय. नेमकी काय अपडेट? ठाकरेंचे आमदार वाढले, शिंदेसह भाजपला सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची सध्या बाजू भक्कम होताना दिसत आहे. सध्या राज्यात झालेल्या शिक्षक पदवीधर मतदारसंघामध्ये मुंबई या भागातून शिवसेना उद्धव ठाकरेंचे अतिशय निकटवर्तीय मानले जाणारे अनिल परब हे मुंबईतून अतिशय मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास उद्धव ठाकरेंनी व्यक्त केला होता. त्याच धर्तीवरती उद्या निकाल जाहीर होतोय. त्या निकालाच्या पूर्वीच मुंबईत सध्या अनिल परब यांचा सर्वात मोठा विजय होणार असल्याच्या बातम्या सध्या समोर येऊ लागल्या आहेत. त्याच धर्तीवरती नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघातून शिवसेनेकडून लढलेले संदीप गुळवे यांचा देखील सर्वात मोठा विजय या भागातून होऊ शकतोय अशी शक्यता सध्या वर्तवली जात होती. त्याच धर्तीवरती उद्या या भागात मतमोजणीला सुरुवात होईल आणि उद्धव ठाकरेंचे दोन आमदार वाढतील असं सध्या सांगितलं जात आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपचे निरंजन डावखरे बाजी मारतील अशी शक्यता सध्या आहे. त्यामुळे या तिन्ही जागांवरती महाविकास आघाडी महायुतीमध्ये जोरदार टक्कर होती, परंतु उद्धव ठाकरेंच्या कणखर बाण्यामुळे मुंबई नाशिक दोन्ही जागा ठाकरेंकडे तर कोकण जागा भाजपकडे जाणार आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.